समस्त शिवले परिवार व चव्हाण परिवारातर्फे आपणास हे सस्नेह निमंत्रण. चिरंजीव तुषार, सौभाग्यवती लक्ष्मी, श्री सुभाष आवडाजी शिवले यांचे चिरंजीव, राहणार किवळे, तालुका खेड, जिल्हा पुणे आणि चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षिणी कविता, सौभाग्यवती संगीता, श्री दत्तात्रय रामभाऊ चव्हाण यांची द्वितीय कन्या, राहणार पाळू, तालुका खेड, जिल्हा पुणे यांचा विवाह बंधनाचा सोहळा बुधवार दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटांच्या शुभमुहूर्तावर अंबिका मंगल कार्यालय, खरपुडी रोड, सुरोली, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपणा सर्वांना या सोहळ्याचं आग्रहाचं अगत्याचं निमंत्रण. निमंत्रक श्री हरिभाऊ आवडाजी शिवले, संचालक हनुमान दूध डेअरी, श्री सुभाष आवडाजी शिवले, संचालक भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळ, सचिव यात्रा कमिटी किवळे आणि श्री प्रवीण मंजाबा शिवले, अध्यक्ष गणेश मित्र मंडळ आणि समस्त शिवले परिवार व आप्तेष्ट. धन्यवाद.